तिका खोडी ते आणि मुऱ्यावर जायला आले नाही. काढली बरं केवढे? हा, एवढी धरली. चालू चालू चला. हे पोराने हे असे टाकले बघ. आले काय? नाही अजून येता का? चुचण्या मोठ्या धरल्या ना? किती टाकले? चार पाच मोठ्या धरल्या काय? चुचण्या आल्या वाटत दोन तीन ना.
हम्म.
हा, शिकला रे, शिकला रे, शिकला शिकला शिकला. हे बघ, हे बघ, हे बघ, पोहायला लागला, हे बघ.
ये वा.
नमस्कार, आज आलोय फेसबुकवरच्या चार पाच कमेंट पाहून मुऱ्या धरायला. इकडं माग नदी दिसते का नाही? हे सगळे फॅमिली आले, चिले पिले सण. आणि इकडं मित्र आणला एक माळकरी जोडीला खेकडी खाणायला. पाव आज किती मुऱ्या लागताय?
पोरी दाखवा.
हा, पूर्वी पाहून घ्या.
बाळा तिकडं कर हात.
हे या ना मग मुऱ्या धरायला.
डुगू कर रे.
हा डुग्या, मुऱ्या धरायच्या ना? चला आता मुऱ्या धरायला जाऊ. सगळं साहित्य घेऊन आलाय.
अगं बोल्या गणपती काय काम आहे.
नदी नदी खेकडी पाय रे तवर खेकडी पावर राहिलो. मी इकडं जातोय पाहून घ्यायला. इकडं पोरं आंघोळी करून राहिले, माझ्या मान राहिले. पाहतो मुऱ्या दिसताय कुठं. इकडं खेकडी धरून राहिले माळकरी आमचा.
बाय.
आहे का रे? आहे ना?
हाय आहे.
काढ मग तर मी पाहतो पुढं. येड मित्र खेकडी धरता धरता हालत खराब झाले. अजून सेटअप लावायचे आणि चल मुरेल तिकडे सेटअप लाव. इकडं बघ कसा झालाय अवतार. नाही रे अजून
आता खोल जाऊन राहिलंय थोडं खणल्या, थोडं खणल्यावर बरोबर लागेल.
जाय तुझे एवढी खण एवढी मेहनत लागते बघ खेकडीला. हालत झाले खराब. मुऱ्या लांबच खेकडीच भेटना, जाम खोल खणून राहिलं.
नाही रे, विहिरीत थोडक्यात जर खणलं ना
हा, इकडे खणून राहिलंय.
हो लागतंय ना.
खेकडी टिचून घेतो चांगल्या मोऱ्यांना लावायला. अशा बारीक करून घ्यायचे मस्तपैकी. कुठवल्या बाकी दे ना ते
तेवढे पण मजा नाही.
तेवढे नाही मग दोन तीन लावायचे ना.
पहिले ट्राय करून बघायला दोन दोन थोडीशीच.
असं आहे का? एवढे बदल दोन लावून देऊ
आणि किती वेळाने काढायचे ते?
ना अर्धा तासाने.
किती
मग काय राव, नदीचं पाणी भरपूर आहे. ट्राय करतो फक्त मुऱ्यांना. धर याच्यात बघून आणले त्याच्यात भरू. हा कर कशी कडे हे बघून एक टाकतो
याच्यात ते टाका, दुसरा ते टाका थोडेसे.
तर टाकून घेतो थोडं थोडं. नाही तीन लावायचे, दोनच लावू ना. चालू चालू दोनच लावतो पहिले. चालू चालू चल दगडा अशा दगडा भरायचा. धर दिदे घे दिदे धर ना दगड्या भर. दगडा भर चांगल्या दगड्या भरायला
बरं पटापट.
पटापटच भरायचं दगडाचा.
ते पाणी भरला पार तुम्ही त्याच्यात. पाणी भरलं पार.
पाणी तर तू आहे त्याच्यात, पाणीच राहणार आहे त्याचं काय हे तिथे धर घे, जड झालं
हातात घे.
जाऊ दे, चला असं धर कडून घेतो. मग दगड्या कमीचा मुऱ्या काय येत नाही, नदी आटेलच नाही वाटत, एक पण मुरे नाही. हा मग मुऱ्याच नाही, उडाने तर धरून घेत छोटे मासे. अरे जुळे ना चालेल. ती नदी पाय लय पाणी अजून, नदी कमी झाली का मग मुऱ्या धरू. आता काय fishing चालू.
दाखव.
आले दोन चार दहा बारा आहे.
दहा बारा आले का?
हम्म पाच उडाणे बघ केवढे एवढे दिसते उडाणे आले भरपूर उडाणे राहिलं.
हा, एवढ्या केवढ्या आल्या?
मोऱ्यांचं तर नाही काय उडाणे. तीन खेकडे आहे, खेकडीचा कालवण होईल. एवढे मोरे चुचणे काहीच नाही, उडाणे आहे एवढे कालवण झाला.